ऐका ना सर, नमस्कार. मी अरुण मोरे बोलतोय.
हो.
Eye One News channel आहे ना, त्याचा मुख्य संपादक आहे. ठीक आहे.
हो हो बोला ना.
अ, काय झालंय की माझ्याकडे आता ते हे आले होते, म्हणजे तुमची जी जागेच्या संदर्भात अ, काही लोक आली होती, तिथली बेल्यातली आपली जी जागा आहे ना,
हो हो हो.
तर त्या संदर्भात तुमचे जे लगतचे आहेत अ, काहीतरी शेख म्हणून कोणतरी अलीम अलीम शेख वगैरे, ठीक आहे.
हो हो. हो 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 हो.
आता ते आले आणि त्यांनी मला त्यांची बाजू मांडलेली आहे की त्यांचं म्हणजे त्यांनी ऍक्च्युअली ते वकिला थ्रूच मांडली, जमीर अ, कागदी म्हणून त्यांनी वकील दिलेत.
हो हो. हो हो.
तर त्यांची अशी इच्छा की या सगळ्याची मी बातमी करावी. ओके, तर त्यांचं म्हणणं त्यांनी मांडलेलं आहे.
हो.
आता त्यांच्या म्हणण्यानुसार असं आलंय की अ, तुमच्या कुटुंबाची जी बत्तीस गुंठे जागा जिथं होती तर ती त्याच्यावर रस्ता पड म्हणून अ, शिक्का होता.
हो हो. हो बरोबर. हो.
आणि त्यांच्या म्हणण्यानुसार म्हणजे त्यांनी जी बाजू मांडली आता ती मी तुम्हाला सांगतोय.
हं.
त्यांचं म्हणणं असं आहे की ती रस्तापड त्यांची पूर्णतः जी बत्तीस गुंठे जागा आहे ती रस्त्यामध्ये गेलेली आहे.
शंभर टक्के.
असं असं ऐका ना एक मिनिट.
ऐक.
असं असताना अ, भंडारी कुटुंबीय आमच्याकडे सरकतात किंवा थोडंसं प्रेशर करून आम आमचा दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत, अशी अशी त्यांनी बाजू मांडलेली आहे.
हं. हं.
आता यातली सत्यता काय, आता थोडीशी तुम्ही मला सांगा तुमची.
हो. सत्यता सर, आमची ही बत्तीस गुंठे जागा वडिलोपार्जित आहे, पहिली गोष्ट.
हम्म, हम्म.
हो, आमची रस्त्यात गेली असेल तर आम्ही त्यांचा एक म्हणजे इंच सुद्धा नको आहे आम्हाला.
हम्म, हम्म.
त्यांचं क्षेत्र भरतंय शंभर टक्के. हा कमी भरत असेल त्यांनी आमच्याकडे हे आमच्या हिस्स्यातून घ्यावी.
आता दुसरा मुद्दा त्यांनी असा मांडला की एकशे सत्तेचाळीस एक मध्ये जे कोणी आहेत, आता मला त्यांचं नाव आठवत नाही, हा डावकर, हा बरोबर.
डावखर डावखर डावखर. हो.
तर त्यांचं असं म्हणणं आहे की डावखरांनी खाली ओढ्यामध्ये अतिक्रमण केलंय, म्हणजे काही दहा बारा गुंठ्याचं, आणि त्यामुळं यां तुमचा असा भ्रम झालाय की ते ओढ्यातलं अतिक्रमण जे आउट आउटर साईडला तुम्ही पकडताय त्यामुळे तुमची जागा खाली निघते, पण प्रत्यक्षात ते डावखरांचं अतिक्रमण आहे, ते जर सोडलं तर यांची जागा रस्त्यातच जाते, असं त्यांचं म्हणणं आहे.
हं. हो. हं. हं. ऐका ना सर, माझं एकच म्हणणं आहे का जे रीतसर मोजणी होऊन द्या ना.
हम्म. हम्म.
समजा आमचं रस्त्यात गेलं असेल तर शंभर टक्के आम्ही शासनाबरोबर भांडून आम्हाला मोबदला भेटला पाहिजे. बत्तीस गुंठे थोडी थोडी तिडकी जागा नाही सर.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
हो, आमचं काहीच म्हणणं नाही. आम्हाला आमचं बत्तीस गुंठे समजा त्यांच्याकडे नसेल ना तर रस्त्यात गेला असेल तर आम्हाला प्रूफ तर द्यावं लागेल ना सरकारला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणणं फक्त मांडावं लागेल ना आम्हाला भरपाई भेटण्यासाठी.
यासाठी यासाठी तुम्हाला ते जो पूर्ण एकशे सत्तेचाळीस जो गट आहे त्या संपूर्ण गटाची मोजणी करावी लागेल.
हो. हो बरोबर.
त्यानंतर तुमच्या तिघांचं एक दोन तीन एक दोन तीन आणि तीन तिघांचं चित्र क्लिअर होईल त्याच्यामध्ये.
हो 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 आमचं म्हणणं तेवढंच आहे फक्त. डावखर मान्य आहे, ह्यांनी पण पहिल्यांदा हे केली होती, आता ह्यांचं क्षेत्र जास्त भरतंय सर.
हम्म, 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 हम्म.
हो, मला काय म्हणायचं, त्यांचा सातबारा आहे साडे साडेपाच गुण एकरचा किंवा सहा एकरचा असेल, त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा जमीन त्यांच्याकडे असेल तर त्यांनी आम्हाला मोब द्यायला पाहिजे का नाही पाहिजे?
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आमचं एवढंच म्हणणं आहे. हा, त्यांचं कमी भरत असेल ना, ऐका ना सर, त्यांचं कमी भरत असेल तर शंभर टक्के आम्ही हे करायला तयार आहे, त्यांना काढून द्यायला तयार आहे, आमच्याकडे जास्त येत असेल तर.
हे बघा ह्याच्यामध्ये हम्म, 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 हम्म.
आम्हाला कोणाच्याच अति कोणाच्याच याच्यावर अतिक्रमण करायचं नाही सर.
मग आता तुम्ही ह्या मोजणीला समजा एकशे सत्तेचाळीसची जी मोजणी आहे गटाची, त्या मोजणीला तुम्ही तयार आहात?
हो, आम्ही तयार आहे.
ठीक आहे, हरकत नाही. तुमचा हा जो कॉल आहे तो मी याच्यासाठी घेतलाय, म्हणजे तुमची जी बाजू आहे ती समजून घेण्यासाठी घेतलाय आणि तो रेकॉर्ड केलाय.
हो
ठीक आहे. ही ही जी रेकॉर्डिंग आहे ही मी हं, हं,
हो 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 फक्त सर आमचं एवढंच म्हणणं आहे, जी काय सत्यता आहे तेवढीच फक्त. बघा, कोणाच्या याच्यावर दबाव आम्ही कोणाचाच दबाव टाकत नाही. आम्ही रेसर दोनदा मोजणी भरलेली आहे. त्यांनी हरकत मागच्या वेळेला पण वीस तारखेला मोजणी होती, त्यांनी नोटिसा सगळ्यांना नाही गेल्या.
हं,
आम्ही काहीच दबाव नाही आणलेला. आम्ही रेसर बाबा पुढची तारीख द्या.
हं,
फक्त आमचं म्हणणं आहे काय, जे आमचं समजा सगळंच्या सगळंच बत्तीस गुंठे ह्याच्यात जाऊन द्या जेजुरी हायवेला.
हं, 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 हं.
आम्हाला पण शासनास बरोबर आम्हाला पण त्याचा मोबदला भेटला पाहिजे.
म्हणजे तुमचं म्हणणं एवढंच आहे की फक्त आम्हाला आमचं क्षेत्र निघू द्या, एकतर ते तुमच्याकडे निघेल किंवा रस्त्यात निघेल तर आम्हाला त्या पद्धतीने आम्हाला पुढे भांडायला.
हो हो
ठीक आहे, हरकत नाही. आता आपलं जे काय संभाषण झालं ते मी फक्त बातमीमध्ये लावतोय, तुमची परवानगी आहे?
हो सर, काय जे फक्त जी बाजू मांडली तेवढीच हे करा सर माझं.
नाही नाही, हरकत नाही. तू आपलं जे संभाषण झालं ॲज it is मी तुमचं संभाषण तिथे लावणार.
हो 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 शंभर टक्के शंभर टक्के सर.